वाजंत्री मंडळांना मुसळकर मंडळातर्फे पाचशे रुपयाचं बक्षीस देण्यात येत आहे. वाजंत्री मंडळांना मुसळकर मंडळातर्फे पाचशे रुपयाचं बक्षीस देण्यात येत आहे. त्यामुळे एकदम चांगले आणि सुरामध्ये.
सुंबरान याव
नाही सुंबरान मांडल सुंबरान याव सुंबरान मांडईल
सुंबरान याव सुंबरान मांडल याव सुंबरान याव सुंबरान मांडल
राहिल्यावा राहिल्या जाग्याला उभा राहिल्याव राहिल्या जाग्याला
उभा राहिल्यावर राहिल्या जाग्याला उभा राहिल्यावर राहिल्या जाग्याला
मारू मिया मारूया कुणाईला आणि मारूया मारूया कुणाईला
आळे मारू याव मारू या कोणाईला आळे मारू याव मारू या कोणाईला
मांगे यावा लिंग या देवाईला माझ्या याव माझ्या या माईला
ए काशी माझ्या याव माझ्या या लिंगाईला आता माझ्या याव माझ्या या मायवाला
कर तू वंदईना चरण कर तू कर तू वंदईना
ए चरण कर तू कर तू वंदईना चरण कर तू कर तू वंदईना
वात यावा वात या गाण्याईला उडल्यावा उडल्या बातईला
ए सुर वाच याव वाच या गाण्याला उडल्या याव उडल्या या कथेला
सुटल्यावा सुटल्या जाग्याला वमी सुटल्याव सुटल्या जाग्याला
ववी सुटल्याव सुटल्या जाग्याला ववी सुटल्याव सुटल्या जाग्याला.
म्हणून विचार केला, मनाचा कोड पडलो तो स्वतः रे कुणाला.
हसणाऱ्या माझ्या राजा नारंदाला त्या वेळेला
आणि त्या राजा नारदानं मनाचा विचार केला आणि ते राजा काही बोलत होता या ठिकाणाला.
काही लागला होता बोलायला मात्र त्या वेळेला
आणि म्हणून मात्र विचार केला मनाला राजा नारदाला, मात्र त्या वेळेला कोड पडलेला माझ्या लेकीच पण त्या वेळेला.
म्हणून त्या चोक्ताला राजानं मनाचा विचार केला, लेक माझी तपला जाणार आणि त्या चोक्ताला म्हणून शिना मनाचा विचार केला असताना
आणि मात्र त्या वेळेला विचार करून लागला होता बोलायला त्या वेळेला.
अरे खंडोबा रायाच याद बाई लागल भक्त
आयात याड बाई लागल मुरदाला, लागेल भगताला, याड बाई लागेल देवाला.
खंडोबरायाचे याडबाई लागल भक्ताला, लागल भक्ताला, याडबाई लागल भक्ताला.
देवाच याड बाई लागल भगताला, लागेल देवाच याड लागल भगताला.
बिरुबदेवाचे याडबाई लागल भक्ताला, लागल भक्ताला, याडबाई लागल भक्ताला.
याला या लागला हुनाय बोलायला, याला या लागला होता या बोलायला.
विचार केला या लागला होता या बोलायला, होता या बोलायला, लागला होता या बोलायला.
विचार केला या लागला होता या बोलायला, या लागला सांगाया लागला.
विचार केला या एवढा बोलायला लागला, बोलायला लागला, एवढा सांगायला लागला.
हो
मला म्हणजे मला मायेवानं कुविचार केला मनाचा आणि लग्नाचा शोध लावण्यासाठी स्वतः त्या ठिकाणाला
केलेला पाठवलं होतं माझ्या काशीलिंग देवाला त्या वेळेला.
आणि त्या मायेवानं काय केलं, दासुदासनी सांगितलं माझ्या देवाचं लगीन करायचं आहे ठिकाणाला.
आणि म्हणून मात्र भगवंता त्या वेळेला करी बासरी
अग राधा राधा करी बासर्या कृष्ण येता झाली बावऱ्या.
झाली बावर,
राधा राधा करी बासर्या कृष्ण येता झाली बावऱ्या.
राधा करी बासरी झाली बावर,
राधा राधा करी बासरी, कृष्ण येता झाली बावरी. राधा राधा करी बासरी, कृष्ण येता झाली बावरी.
राधा राधा करी बासर्या कृष्ण येता झाली बावऱ्या. राधा राधा करी बासर्या कृष्ण येता झाली बावऱ्या.
राधा राधा करी बासरी, कृष्ण येता झाली बावरी. राधा राधा करी बासरी, कृष्ण येता
नौखंड पृथ्वी केली, दहावी खंड काशी केली, फिरून फिरून जमली ठिकाणाला चौदा चाळ कोकण केलं.
आणि मात्र माझ्या भगवंताना मात्र त्या दासोदानं त्या वेळेला
सोगायचा शोध कुठं लागिना,
आणि शोक लागिना झाल्या बरोबर त्या वेळेला
म्हणून मनाचा विचार केला आणि कोड पडू तू स्वतः या ठिकाणाला.
आणि माझा भगवंत मात्र ही दासोद त्या वेळेला निघून गेली कोणत्या जाग्याला.
दासोदानी या ठिकाणाला त्याच वक्ताला फिरून फिरून दमली दमली सांच्या पारची वेळ झालेली होती.
बाबा वेळ झालेली मात्र नूर पोटातला कंठ सुकला, ताण लागली जीवाला, भूक लागली होती पोटाला ना दासोद मात्र त्या वेळेला
तुळजापूर गावाला येऊन थांबले असताना मनाचा विचार केला आणि त्या चोकटाला कोमेजून गेली ती स्वतः त्या ठिकाणाला.
आणि नूर कोमेजाला माझ्या दासोदाचा त्या वेळेला
पण खांडेकर पाहुणं कसं आहे माहितीये का, त्या बैला जोडीने लागते व जे ते जोडच लागते तर जमत नाही तर.
कसं गाणं उठत नाही त्याशिवाय.
म्हणून मनाचा विचार केला.
आणि काय केलं त्या वेळेला?
आता एक कोळकर पाहुणा झाडपिढीला देवाच्या देवाची सेवा करणार, भगवंताचं ध्यान करणार, पण कसं आहे माहितीये का, देवाची सेवा मनापासून केल्यानंतर देव पावल्याशिवाय कधी नाही राहणार.
हा कसं हो? आणि देवाची सेवा तर कधी नीट मनापासून नाही केली
आता जर अमुशाला तुम्ही आई देवाची वारी करताय, पण एका दिवशी जर नाही यायला घरी घडना,
बरोबर, तर मात्र त्या वेळेला
म्हणून मनाचा विचार केले ठिकाणाला
आणि काय केले त्या वेळेला?
कोळकरान केली वारी, देव आला त्याच्या दारी.
आलाया
कोळकरान केली वारी, देव आला त्याच्या दारी.
रान केली आला दारी
कोळकरान केली वारी, देव आला त्याच्या दारी. कोळकरान केली वारी, देव आला त्याच्या दारी. गुरुदेवाची केली वारी, देव आला त्याच्या दारी. कोळकरान केली वारी, देव आला त्याच्या दारी. देवाची केली वारी, देव आला त्याच्या दारी. कोळकरान केली वारी, देव आला त्याच्या दारी. म्हणून मनाचा विचार केला. सांच्या पारची वेळ झाली आणि त्या वक्ताला पाहिलं कोणी दासू त्या ठिकाणाला.
बाबा निघून गेलेला दासोद तुळजापूर नदीला मात्र त्या वेळेला पाहिलं माझ्या अंबिका देवीने त्या वेळेला.
डोळ्यानं देखलं, नेत्रानं पाहिल्या ठिकाणाला प्रत्यक्ष माझ्या बहिणीचं दासूद कसं आलं माझ्या भागाला.
म्हणून माझ्या तुळजापूरच्या देवीने विचार केला म्हणाला
म्हणून त्या वक्ताला विचार केला तर सांगितलं कुणाला माझ्या अंबिका देवीला.
आणि सांगितल्या बरोबर मात्र त्या वेळेला
अरे महादेव मोठा सती गत्याची अर्धांगी पार्वती.
अर्धांगी पार्वती
महादेव मोठा सती गत्याची अर्धांगी पार्वती. यरमाळ्याची सती ग येडू नांदती डोंगरातती.
आणि
यरमाळ्याची सती ग येडू नांदती डोंगरावरी.
येरमाळ्याची सती वयेडू नांदती डोंगरावरी. येरमाळ्याची सती वयेडू नांदती डोंगरावरी.
यरमाळ्याची सती ग येडू नांदती डोंगरावरी. यरमाळ्याची सती ग येडू नांदती डोंगरावरी.
तिथं येरमाळ्याची सती वयेडू नांदती डोंगरावरी. तिथं येरमाळ्याची सती वयेडू नांदती डोंगरावरी.
मग ती पंचारत्या लावल्याने त्या दासुदाला ववाळलं.
आणि या अंबिका देवीने त्यावेळेला
आणि म्हणून मनाचा विचार केला आणि कोड पडू तू स्वतः ठिकाणाला पंचारतीमध्ये त्याच वक्ताला लपून सोडला असताना
वाजवायला नाव कोणाला तरी नाही.
आणि मात्र लकुट सोडलं होतं माझ्या अंबिका देवीने त्यावेळेला.
वाचून पाहिला आणि त्याच वक्ताला सांगायला सुरुवात केलं, बाबा मुंजाळ सई नगरीला
मुंजाळ नगराला मात्र राजा नारायणाची लेख
आणि त्याच वक्ताला कण कमावती या ठिकाणाला बाबा असा ठिकाण आहे, पण जिंकण्याची खुबी तुमची.
म्हणून माझ्या भगवंताला लागली होती सांगायला त्या वेळेला.
विचार केला प्रत्यक्ष मनाला कोड पडलो तू स्वतः माझ्या दासुदाच्या बाळाला.
आणि काय लागले होते करायला त्या वेळेला.
सोगईचा शोध लागलाय म्हणल्यानंतर आपल्याला काय घेणार जाऊन सांगायचं मायेवाला.
आणि म्हणून या दासुदाने विचार केला तांब्याचा लकुट मात्र त्या वेळेला.
म्हणून मनाचा विचार केला आणि कोड पडलो स्वतः दासुदानी सोगईचा शोध लावला आणि तशीच माघारी फिरली असताना
आणि काय झालं त्या वेळेला
नाचू दी मला घुमू दी मला बघू सारा गा.
मला
नाचू दी मला घुमू दी मला बघू दी सारा गा. अरे डीजे वाल्या दादा बीरू देवाच गाणेला, डीजे वाल्या दादा माई बाईच गाणेला,
डीजे वाल्या भाव गुरु देवाच गाणला, डीजे वाल्या भाव माई बाईच गाणला,
डीजे वाल्या दादा बाळू मामाच गाणेला, डीजे वाल्या दादा बीरू देवाच गाणेला,
डीजे वाल्या भाव गुरु देवाच गाणला, डीजे वाल्या भाव बाळू मामाच गाणला.
म्हणून.